महाराष्ट्रातील महायुती सरकार आपल्या योजना या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. यामागील महायुती सरकारचा तसेच देवेंद्रफडणवीस यांचा उद्देश म्हणजे एकही नागरिक सरकारी योजनेपासून वंचित राहता कामा नये. यासाठी महाराष्ट्रभर अनेक जिल्ह्यांमध्ये तसेच गावांमध्ये लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. जळगावच्या रावेरनंतर आता Varangavमध्ये देखील लाभार्थी सन्मान यात्रा या विशेष मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. लाभार्थी सन्मान यात्रेला जत्रेचे स्वरूप देण्यात आलेले आहे. यामध्ये नागरिक हे योजनेची माहिती घेताना दिसत आहे. सोबतच मनोरंजन म्हणून अनेक खेळ खेळतानाही दिसत आहे. याशिवाय अनेक महत्त्वाची सरकारी योजनेची नोंदणी देखील केली जात आहे. या मेळाव्याला जत्रेचे स्वरूप आले असून याचे प्रमुख आकर्षण म्हणजे मॅजिक शो, विविध प्रकारचे खेळ, मेहंदी कला, चहावर चर्चा ठिकाणी खेळले जात आहे. या जत्रेतील आणखीन एक विशेष बाब म्हणजे मोठ्या एल ई डी स्क्रीनवरून थेट सरकारी योजनेची माहिती देण्यात येत आहे. विविध योजनेचा आढावा, पात्रता, लाभ आणि नोंदणी प्रक्रिया याबद्दल देखील माहिती एल ई डी स्क्रीनवर दाखवली जात आहे. यामुळे शहरी तसेच ग्रामीण भागातील नागरिकांना सहजपणे योजनेची माहिती मिळत आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.